नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत योगिनी एकादशीची संपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. सर्वप्रथम बघूया योगिनी एकादशीचे व्रत केल्याने होणारे फायदे. योगिनी एकादशी सर्व पाप दूर करते आणि व्रत करणाऱ्या व्यक्तीला कौटुंबिक आनंद देते. या व्रतामुळे सर्व प्रकारचा उपद्रव नाहीसा होतो आणि आयुष्यात आनंद मिळतो. योगिनी एकादशी व्रत केल्यास समृद्धी प्राप्त होते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने 1000 ब्राह्मणांना अन्नदान केल्यासारखे पुण्य मिळते. हे व्रत केल्याने सर्व प्रकारचे यश मिळते. असे म्हणतात की या व्रताच्या परिणामामुळे एखाद्याकडून मिळालेल्या शापातून मुक्तता मिळते. ही एकादशी सर्व रोग आणि आजारांना नाश करते आणि असे म्हटले जाते की सुंदर स्वरूप, गुण आणि प्रसिद्धी मिळते. आता आपण बघूया योगिनी एकादशी कधी आहे. 1 जुलै 2024 रोजी सकाळी 10:26 सुरू होईल, तर 2 जुलै 2024ला सकाळी 8:34 संपेल. आता आपण बघूया योगिनी एकादशी व्रताची सुंदर कथा. अलकापुरीचा राजा यशराज कुबेर याच्याकडे हेम नावाचा एक माळी काम करायचा. त्या माळीचे काम म्हणजे दररोज भगवान शिवाची पूजा करणे, मानसरोवरून फूल आणणे. एके दिवशी तो आपल्या पत्नीबरोबर फिरायला गेलेला असल्यामुळे त्याला फुलं घ्यायला उशीर झाला होता. तो उशिरा कुबेराच्या सभेला पोहोचला. त्यामुळे रागावलेल्या कुबेराने त्याला कुष्ठरोगी होण्याचा शाप दिला. शापाच्या परिणामामुळे हेममाळी इकडे तिकडे भटकत राहिले आणि भटकत असताना मार्कंडेय ऋषीच्या आश्रमात पोचले. योगाच्या सामर्थ्याने ऋषींनी त्याचे दुःखाचे कारण जाणून घेतले व त्याला सांगितले की जर तुम्ही योगिनी एकादशीचे व्रत केले तर तुम्हाला शापातून मुक्तता मिळेल. माळीने योगिनी एकादशीचे व्रत विधिवत पाळले आणि व्रताच्या परिणामी हेममाळीचा कुष्ठरोग संपला. असे हे व्रत सर्वांचे दुःख, दैन्य, दारिद्र्य दूर करणारे ठरो अशी भगवान विष्णूच्या चरणी प्रार्थना करूया. आता जाणून घेऊया हे व्रत कसे करायचे. या व्रताच्या दिवशी इतर एकादशीच्या व्रताप्रमाणे दोन्ही वेळेस उपास करून भगवान विष्णूची उपासना करावी. त्यांना तुळस व कमळ वाहावे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र किंवा विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. दुसऱ्या दिवशी भगवान विष्णूंना नमस्कार करून व्रत पूर्ण करावे आणि उपवास सोडावा. ही होती योगिनी एकादशी व्रताची संपूर्ण माहिती. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.